नमस्ते, जय श्रीराम. मी किरण बाबाजी वाळुंज, आंबेगाव पूर्व मंडल. आता येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदसाठी मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणूक लढत आहे. आणि आता सध्या आपण पाहतो की आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील आमचा जो भाग आहे त्या भागाच्या विकासासाठी आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी निवडणूक लढत आहोत आम्ही, आमचा मुख्य हेतू सर्वसामान्य जनता आहे. सर्वसामान्य जनतेला आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या असणाऱ्या कल्याणकारी योजना, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या असणाऱ्या शासनाच्या विविध योजना, या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना मदत करण्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. खरं पाहिलं तर अनेक या ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत, विकास कामं होत राहतात, परंतु सामान्य जनतेची परिस्थिती पाहिली तर परिस्थिती दैशेथे अशी परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आज आमच्या पारगाव पंचायत समितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी आमच्या मुक्ताताई लबडे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे जारकरवाडी पंचायत समिती गणामध्ये शैलाताई भोजने यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आज खरं पाहिलं तर लोकांचा मिळणारा प्रतिसाद हा आम्हाला निश्चित समाधानकारक आहे, कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील आम्ही तिन्ही उमेदवार आहेत आणि तिन्ही उमेदवार आज समाजाची बांधिलकी जपत असताना सर्वसामान्याला न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून अहोरात्र त्या ठिकाणी मेहनत करत आहोत. मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करणार आहे की आमच्या सर्वांच्या दृष्टीने ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे, कारण आम्ही सामान्य कुटुंबातील असल्याकारणाने आम्हाला सर्वसामान्य जनतेचे हाल काय असतात हे आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी माहिती आहे आणि ते हाल आम्हाला त्या ठिकाणी दूर करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. एक छोटंसं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आज आमच्या लोणी गावामध्ये पाहिलं तर आजही आम्ही दुर्गम भागात असल्यासारखं आम्हाला वाटतंय, कारण आज आम्हाला आमची एखादी माता भगिनी जर त्या ठिकाणी स्टँडवर जर बसली तर 2-2 तास देखील आम्हाला त्या ठिकाणी STची वाट पाहावं लागते. म्हणजे हे आमचं दुर्भाग्य आम्हाला असं म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे आज आम्हाला आनंदाची गोष्ट अशी आहे की आमच्या लाडक्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणींचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला येत्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने मिळणार आहे असं या ठिकाणी दिसतंय. आणि आम्हाला या ठिकाणी नक्कीच भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी मला अभिनंदन करायचे आहे, कारण आमच्या तिन्ही उमेदवारांना आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार असल्याकारणाने आम्हाला उमेदवारी मिळाली हे आमचं आम्ही भाग्य समजतो, कारण आमची समाजसेवा, आम्ही केलेले कार्य, ह्या कार्याच्या जोरावरती आम्ही येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यश संपादन करणार आहोत.
तुमचं व्हिजन काय?
आमचं विजन आम्हाला सर्वसामान्य जनतेला डेव्हलपमेंट आम्ही डोक्यात ठेवलेली, कारण आत्तापर्यंत खूप निवडणुका झालेल्या आहेत, खूप निवडणुकीमध्ये विकास कामं झालेत, पण आमचे कुटुंब आम्ही पाहिले, मी 4,500 कुटुंबाचा त्या ठिकाणी सर्वे केला आहे. मी पाहतोय की अजून माझं गाव पूर्ण कंप्लीट झालेले नाही आहेत, पण माझा निवडणूक फक्त 10 दिवसाची आहे. 10 दिवसाच्या निवडणूकमध्ये सर्वसामान्याला वेठीस धरण्यात काही मजा नाही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेच्या असणाऱ्या शासनाच्या योजना, असणाऱ्या अडचणी त्या दूर करण्यासाठी प्रामुख्याने आम्ही काम करणार आहोत. आणि ते काम करत असताना विकास कामं त्या ठिकाणी शासनाच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असणारी विकास कामं ती देखील आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही भारतीय जनता पार्टीतूनच का निवडणूक लढण्याचे इच्छुक आहे?
मी तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, मोदी साहेबांच्या योजना जर पाहिल्या तर त्या तळागाळापर्यंत कोणीच त्या ठिकाणी राबवत नाही. कारण का तर एखादी योजना राबवायची म्हटलं तर मोदी साहेबांचा फोटो लावावा लागतो, परंतु हे बाकीचे फोटो लावण्यामध्ये व्यस्त आहात. पण मी विचार केला फोटोपेक्षा योजना देखील घरापर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्याला मोदी साहेबांचं PM किसानचे पैसे आपण त्या ठिकाणी घेत असताना PM किसान योजना जी आहे ती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याची योजना आहे आणि ही योजना देखील आपल्याला PM किसान योजनेमाध्यमातून मिळते. म्हणून मला सांगायचे की आपण भारतीय जनता पार्टीचं व्हिजन सर्वसामान्य जनतेची सेवा करणे हे व्हिजन भारतीय जनता पार्टीचं नक्कीच त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या दृष्टीने मी या भारतीय जनता पार्टीची उमेदवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
अजूनही वडगाव पीर असेल, मांदळवाडी असेल, तिथील अजून काही पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही, त्यावर?
तसं पाहिलं तर हे 100% खरं आहे, कारण मी पाहिलेलं आहे की आज देखील वडगाव पीर मांदळवाडी देखील एप्रिल महिना चालू झाल्याच्या नंतर, एप्रिल तर नाहीच म्हणता येईल, जानेवारीच्या नंतर देखील त्या ठिकाणी टँकर चालू असतात. ते आज खरं पाहिलं तर ती जनता पाण्याच्या अभावामुळं जनता पुण्या मुंबई ठिकाणी त्या ठिकाणी वास्तव्यास गेलेली आहे आणि परिणामी आता हळूहळू त्या ठिकाणी ते गाव ओसाड पडायला लागले आणि ते गाव ओसाड पडत असताना खरं पाहिलं तर त्या गावाला न्याय देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. आणि पाण्याची योजना राबवण्यासाठी आम्ही देखील त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं, पण त्याला देखील राजकीय वळण लागलं आणि त्याचाच फटका ह्या आमच्या परिसरामध्ये बसलेला आहे.
खडकवाडी गावचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, तळ्याचा, त्या प्रश्नावर काय?
आता शेतीच्या पाण्याचा प्रश्न तुम्हाला सांगायला मी सांगतो, शेतीच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जे खडकवाडी आणि पोंदेवाडीचा ठिकाणी असणारा जो पाझर तलाव आहे, पाझर तलावामध्ये त्या ठिकाणी असणारं पाणी, हे पाणी शेतीसाठी आमच्या खडकवाडी लोकांना त्या ठिकाणी घ्यावं लागत होतं आणि ते पाणी घेत असताना बऱ्याच या पाठीमागं अडचणी निर्माण झालेल्या होत्या आणि त्याच्यासाठी देखील आम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. आम्ही त्या ठिकाणी वनमंत्री गणेशजी नाईक यांच्याशी आमचं देखील त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. ते देखील त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही देखील तुम्हाला त्या ठिकाणी लागेल ती मदत करणार आहे.
पण मध्यंतरी सोशल मीडियावर काही बातम्या व्हायरल होत होत्या का तेथील पाण्याचा प्रश्न मिटला आहे?
काय सांगाल?
नाही, पाण्याचा प्रश्न मिटला म्हणजे मी तर म्हणन की प्रश्नच नव्हता, मिटायचा प्रश्नच नव्हता. कारण पाण्याचा प्रश्न विषय काय की जे पाणी त्या ठिकाणी आरक्षित केलं गेलं ते शेतीसाठी पाणी होतं. शेतीसाठी पाणी असल्याकारणानं त्या ठिकाणी आमच्या खडकवाडी भागातील जी जनता आहे ती खडकवाडी भागातील जनता ज्यांना पाणी त्या ठिकाणून घ्यायचं होतं तर ते पाणीपट्टी देखील त्या ठिकाणी ते भरत आहे. त्याच्यामुळं तो त्यांचा अधिकार आहे आणि तो अधिकार तर नक्कीच आहे. त्यामुळं पाणी खडकवाडीला भेटणं हे क्रमप्राप्त नक्कीच आहे त्याच्यामध्ये. म्हणून प्रश्न माझ्या हिशोबाने तर ते फक्त प्रश्न निर्माण केला गेलेला आहे, वास्तविक तो प्रश्नच उपस्थित व्हायला नव्हता, पाहिजेच नव्हता.
परंतु शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मग सध्या मिटला आहे का?
आता स्थानिक पातळीवरती प्रश्न मिटला आहे असं बोललं जाते, परंतु जर तसं जर पाहिलं, जर प्रश्न जर मिटला असं जर म्हटलं तर तळं तर पहिलंच होतं, पाणी द्यायचं हे अधिकृत होतं आणि हे असताना देखील मग प्रश्न मिटला आहे. मी असं का म्हणत नाही आहे की जेव्हा आम्हाला उन्हाळा चालू होतो त्या टायमाला उन्हाळा चालू होत असताना आम्हाला ह्या निवडणुकीच्या नंतर जर शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही तर प्रश्न मिटला आहे असं मी म्हणणार नाही.
धन्यवाद.